कोणी म्हटलं होतं तुम्हाला घ्या म्हणून? घेतलीत ना तुम्ही चाबी? तिचं माझ्यावर प्रेम होतं, आमचं लव्ह मॅरेज होतं आणि आता तिचं दुसऱ्याच काहीतरी चालू. मुलगी किती गुणवान आहे त्यापेक्षा तिचा बाप किती धनवान आहे यावर तिच्या आयुष्याचं पोत.
महिलांवरच्या अत्याचाराची कुठलीही घटना घडली की सुरुवातीलाच महिला आयोगावर आक्षेप नोंदवला जातो. अनेकदा त्या पद्धतीची डिमांडही केली जाते. पण मुळात महिला आयोग कशा पद्धतीनं काम करतं, महिला आयोगाचे काय काय लिमिटेशन्स आहे, या सगळ्याबद्दल आपल्याला अतिशय कमी माहिती असते. पण महिला आयोगाचे लिमिटेशन्स जरी असले तरी कुठे कुठे महिला आयोग मदत करू शकतो या सगळ्याचीच माहिती आज आपण घेणार आहोत. आणि त्याचसाठी आपण निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर आशा मिरगे यांना. या महिला आयोगाच्या सदस्या म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम तर पाहिलेलंच आहे, पण अनेक महिलांना सक्षमीकरणाचं कामही त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे महिलांशी अतिशय जवळचा संवाद त्यांचा आहे. चला तर मग जाणून घेऊया महिला आयोग म्हणजे नक्की काय आणि त्याबद्दल आपल्याला काही गैरसमज तर नाहीत ना?
राज्य महिला आयोगाची दोनशे अठ्ठ्याण्णव केंद्र आहेत. या केंद्रांमधून महाराष्ट्रभरातल्या पीडितांना न्याय देण्याचं काम, प्लस या अशासकीय सदस्यांना रिजनल जर वाटून दिले आणि जे कर्मचारी आहेत त्या समुपदेशकांना दोन दोन जिल्हे वाटून दिले तर ते खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात असा आमचा अनुभव आहे. आता या सगळ्या आलेल्या तक्रारींचा निपटारा तर करतच, परंतु सोबतच सुमोटो म्हणजे स्वतःहून एखाद्या प्रकरणाची माहिती आपल्याला मिळाली असेल तर त्यावर सुद्धा दखल घेऊन या सगळ्या पायरीवर, तक्रारीपासून तर रिहॅबिलिटेशन पर्यंत या सगळ्या पायरीवर मदत करण्याचं काम हे राज्य महिला आयोग करतं. याशिवाय राज्य महिला आयोगाच्या ड्युट्या काय, तर ज्या ज्या ठिकाणी म्हणून महिलांवर अत्याचार अन्याय होतात ते प्रिव्हेंट म्हणजे काय बरं, की कामाच्या ठिकाणी जो अत्याचार होतो त्यासाठी आपल्या केंद्र सरकारने विशाखा समिती किंवा आता त्याला internal complaint committee I C C याची स्थापना केलेली आहे. पण आम्ही ज्या वेळेला सर्वे केला होता तेव्हा चौदा टक्के फक्त I C C होत्या. मग या इंटरनल कंप्लेंट कमिटीचं महिला आयोगाचं प्रत्येक जिल्ह्यात ऑफिस आहे का? नाही. मग आमचे नोडल एजन्सी कोणती आहे? एक पोलीस, एक जिल्हा महिला बालविकास. कलेक्टरच्या अंतर्गत प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा महिला बालविकास अधिकारी नावाचा क्लास वन अधिकारी असतो. आम्ही या विशाखा समितीची जबाबदारी त्यांच्यावर दिली की तुमच्या कलेक्टरच्या अंतर्गत ऑफिसेस किती, सरकारी, निमसरकारी, प्रायव्हेट, आणि ज्या कुठल्याही ऑफिसमध्ये दहा कर्मचाऱ्यांच्या वर कर्मचारी असतात तिथे I C C किंवा इंटरनल कंप्लेंट कमिटी स्थापन झालेली आहे का?
तुमच्या माहिती करता सांगते की आम्ही सर्वे केला तेव्हा तेरा टक्के होत्या आणि आमचं टेन्युअर संपलं तेव्हा अडुसष्ट टक्के ठिकाणी समित्या गठीत झालेल्या होत्या. आणि याची कुठलीही तक्रार आमच्याकडे नव्हती, कारण कोणाला ती नकोच असते, कोणाला चेक पाहिजे असतो आपल्यावर. तसंच माननीय साहेबांनी जे महिला धोरण आखलं पहिलं, त्या महिला धोरण ब्याण्णव मध्ये आखलंय ते, त्या महिला धोरण महिलांना स्वसंरक्षणासाठी संरक्षणासाठी जुडो, कराटे किंवा तत्सम शिक्षण दिलं गेलं पाहिजे. मग आता ते कसं द्यायचं, तर त्यातच त्याचं उत्तर लिहिलं होतं की ज्या ज्या शाळांमध्ये महिला विद्यार्थिनी शिकतात, मग महिला मुला मुलींच्या शाळा असो, त्या शाळांमध्ये दर तीन महिन्यात एक शिबिर भरण्यात आलं पाहिजे आणि या विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले पाहिजे. मग आता हे स्वसंरक्षणाचे धडे जे आहेत हे कोणाकडून द्यायचे, तर हे दिल्या गेले की नाही हे सुद्धा राज्य महिला आयोगाने पाहणं अपेक्षित आहे. ते शाळा जर देत नसतील तर त्या संदर्भात शाळांमध्ये आणि शाळांमध्येच नव्हे तर त्यात शिकणाऱ्या विद्यार्थिनीच्या पालकांमध्ये सुद्धा जागृती निर्माण अशा पद्धतीचे जाणीव जागृती अभियान राबवणे हे सुद्धा आपल्या महिला आयोगाचं काम आहे. आता महिला कुठे कुठे असतात अजून? जेलमध्ये महिला कैदी असतात, त्यांच्यावर अत्याचार होऊ शकतात. निवासी आश्रमशाळा असतात, त्यांच्यावर अत्याचार होऊ शकतात. तर आपण त्यांना सुद्धा रेग्युलर व्हिजिट्स देणं गरजेचं आहे. मी जिल्ह्याला गेले आणि जिल्हा व्हिजिट करून आले, नो, मी जिल्ह्यात जाऊन तिथल्या चार आश्रमशाळापैकी कमीत कमी तीन मध्ये जाऊन आले. त्या मुलींना अन्न कसं मिळतं, त्यांना सॅनिटरी नॅपकिन पॅड मिळतात की नाही, त्या लैंगिक दृष्टिकोनातून सेफ आहेत की नाही, त्या शारीरिक दृष्टिकोनातून सेफ आहेत की नाही, त्यांना मिळणाऱ्या सुखसोयी शासनाच्या नॉर्मप्रमाणे मिळतात की नाही, हे पाहण्याचे अधिकार शासनाने राज्य महिला आयोगाला दिले. आणि जिथे म्हणून ते होत नसेल त्या त्या संस्थांवर कारवाई करण्याचे शासनानं दिलेली आहे. माझ्या काळामध्ये मी तुम्हाला चार नावं सांगेल. जवाहर नवोदय शाळा अकोला, आता तिथं टोटल शासकीय असते, त्याचे अध्यक्ष असतात, ती सगळी यंत्रणा आहे. पण तिथून मला अननोन फोन आला की इथल्या महिलांना ते टीचर त्यांचा विनयभंग करतात. सुटो मी तिथे ज्याला लोक धाड टाकली म्हणतात, मी म्हणते व्हिजिट केली, भेट दिली आणि साडेतीनशे विद्यार्थिनी तिथे होत्या. त्यांना टीचर्स पासून शटर डाऊन करून जवळपास शनिवारी सकाळी मी गेले. एक त्यासोबत पोलीस अधिकारी होते डीवायएसपी लेवलचे, त्यांनी पण मला खूप चांगलं सहकार्य केलं. एक जिल्हा महिला बालविकास अधिकारी होते विशाल जाधव नावाचे, त्यांनी मला खूप चांगलं सहकार्य केलं. ते त्यांची आम्ही तिथं गेलो, शटर डाऊन करून सगळे शिक्षक आणि त्यांचे लोक बाहेर ठेवले आणि अख्ख्या साडेतीनशे विद्यार्थ्यांची वन टू वन मी स्वतः चर्चा केली आणि सत्तावन्न विद्यार्थिनींनी त्यांच्या अक्षरामध्ये लिहून दिलेली तक्रार माझ्याकडे आहे, ज्यावर ऍक्शन झाली आणि ते चार टीचर कन्व्हिक्ट झाले, केस स्टँड झाली. त्यानंतर जवाहर वर्धा, जवाहर आणि तपोवन अमरावती, पाळा खामगाव, वाय पी एस या निवासी शाळांमधून सुद्धा मला तक्रारी आल्या आणि त्या त्या ठिकाणी मी ऍक्शन घेतली. तपोवनचं तर एकोणीसशे एकसष्ट पासून सुरू असलेली ही शासकीय आश्रमशाळा आम्ही बंद केली अमरावतीची, कारण पाचवी पासून दहावी पर्यंतच्या आठ मुली शोषण, त्यातल्या एकीची आत्महत्या हे रिव्हील झालं. या दोन्ही पोलीस अधिकारी मी त्यांची खरंच ऋणी आहे. या महिलांना मी न्याय देऊ शकले कारण पोलीस अधिकारी माझ्यासोबत होता. सोमनाथ घारगे म्हणून तत्कालीन सीपी अमरावती, आमचे तत्कालीन ते प्रोबेशनरी होते, I P S अधिकारी आहेत ते, ते या दोघांनी पण मला खूप चांगली मदत केली. कैलास घोडके नावाचे जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अमरावती, या सगळ्यांची नावं मी आवर्जून त्याच्यासाठी घेते. आपण शासन प्रशासनाला जे नावं ठेवत राहतो असं शंभर टक्के सगळेजण खराब नसतात, अर्थात शंभर टक्के सगळेजण चांगलेही नसतात, पण म्हणून त्यातले जे चांगले लोक आहेत ते निवडून त्यांना आपल्यासोबत घेऊन या महिलांना न्याय देण्याचं काम सुंदर पद्धतीनं त्यांचं अभियोजन करून देण्याचं काम हे राज्य महिला आयोगाला करावं वाटतं. एक कायदा यात सुटलाय ज्यात राज्य महिला आयोग हे करू शकते, P C P N D T, स्त्री भ्रूण हत्या. अख्ख्या महाराष्ट्रात सव्वा लाख अल्ट्रासाऊंड सेंटर्स आहेत. अजूनही मुलीचा गर्भ असेल तर तो पाडून टाकण्यामध्ये टाकण्याची मानसिकता समाजामध्ये आहे. समाजामध्ये हुंडा आणि मुलगाच पाहिजे, हुंडाच पाहिजे आणि मुलगाच पाहिजे, या दोन्ही प्रवृत्ती ह्या नुसतंच हजर नाहीत. मी सांगेल काळानुरूप त्या वाढत आहेत आणि बदलत आहेत.
जे मुलगा मुलगी पाहायला पूर्वी पाच आणि दहा हजार लागायचे, आज लोक लाख आणि सव्वा लाख रुपये देऊन सुद्धा मुलीचा गर्भ आहे का तो काढून टाकायला तयार होतात. नुकतंच बीडला एक प्रकरण झालं. नुकतंच महाराष्ट्रातली पहिली डेकॉय केस ही आम्ही अकोल्याने केली. अकोला सिव्हिल सर्जननी मला त्यात मदत केली, कारण सिव्हिल सर्जन हे पीसीपीएनडीटी ऍक्टचे अप्रोप्रिएट अथॉरिटी असतात. त्यांचंही मी नाव घेईल, त्या तरंग तुषार वारे नावाच्या मॅडम आहेत. वाशिमची महाराष्ट्रातली पहिली डेकॉय केस आम्ही सक्सेसफुल केली. जी डेकॉय गर्ल आम्ही त्याच्याकडे पाठवली तिला एक लाखाचं बक्षीस महाराष्ट्र शासनातर्फे देण्याचं काम माझ्या एनजीओनी केलं. म्हणजे आपण हे करू शकतो, फक्त करायसाठी लागलेला पेशन्स, लागणारं नॉलेज, लागणारी यंत्रणा आपली काम करत नसेल तर कोण आपल्याला मदत करू शकतं याचा शोध घेऊन त्यांना आपल्यासोबत जुळवून घेण्याची गरज आहे. आता मी पुन्हा त्याच्यावर येईल की शासन, प्रशासन, आयोग यांनी आपल्याला न्याय द्यावा हे आपण जे म्हणतो ना, इतक्या प्रकारचे लोक, इतक्या प्रकारचे अत्याचार आणि इतक्या प्रकारचे पदर या गुन्हेगारीला आहेत की कुठलेही प्रत्येक पीडितेसोबत कुठलंही शासन प्रशासन राहू शकत नाही. हे सेल्फ पोलिसिंग, स्वतःच मुळात सावध राहणे, आपल्याच लहान लेकरांना good touch, bad touch, screaming, ओरडण्याची प्रॅक्टिस. एकदा एका पोक्सो ऍक्ट मधल्या मुलीला मी विचारलं, बाळा तू ओरडली का नाही? बाजूला हॉलमध्ये लोक होते, मला ओरडताच आलं नाही. म्हणजे आपल्या मुलांना मुलींना ओरडण्याची प्रॅक्टिस सुद्धा आपण दिली पाहिजे का, हा प्रश्न मला तेव्हा पडला. तर घरात पालक, शाळेत शिक्षक, समाजात खरंच समाजसेवा करणाऱ्या समाजसेवी संस्था, गेला बाजार आज हगवण्याची केस जर पुढे आली असेल तर फक्त मीडियामुळे आली. त्यामुळे positive media persons, again I will write the word positive media persons, या लोकांनी जर सावध राहिलं, मुलींना सावध ठेवण्यास मदत केली तर हे अत्याचार एकतर कमी होतील किंवा निदान पकडल्या जातील, त्यांच्यावर कारवाई होईल, त्यांना शिक्षा देणं आपल्याला शक्य होईल असं मला स्ट्रॉंगली वाटतं. आता हे का करता येत नाहीये, तर मुळात या बाबतीत मी उदाहरण देईल हुंडा पद्धतीचं. हुंडा हा आपल्या समाजाला लागलेली कीड आहे असं आपण सगळेजण म्हणतो. चौसष्ट वर्षा अगोदर हुंडा विरोधी कायदा पारित झाला. मग चौसष्ट वर्षानंतरही कसं काय वैष्णवी हगवणेला एक्कावन्न तोळे सोनं आणि एक फॉर्च्युनर आणि एक दहा किलो चांदी, आणि वरून आता कोर्टात म्हणतात की आमच्याकडे पाच कोटीच्या गाड्या आहेत, तर त्या तीस कोटीच्या गाडीची आम्हाला काय नवाळी होती. अरे मग घेतली कशाला? तीस लाखाच्या गाडीची घेतली कशाला? कोणी म्हटलं होतं तुम्हाला घ्या म्हणून? घेतलीत ना तुम्ही चाबी.
तर या हुंड्याचं ना स्वरूप बदललंय. परवा कोणीतरी पुण्यातलंच अशाच टॉकशोवर बोलताना म्हणत होतं की आमच्या भागामध्ये हुंडा मागण्याची गरज नाही, पुढे येऊन मुलीचेच आई वडील मुलीचं आयुष्य सुखी जाण्यासाठी तिच्यावर खर्च करतात. मी माझ्या बोलण्यामध्ये प्रियदर्शिनी नेहमी सांगत असते की दुर्दैवानं आपल्या या समाजामध्ये मुलगी किती गुणवान आहे त्यापेक्षा तिचा बाप किती धनवान आहे यावर तिच्या आयुष्याचं पोत ठरतं. म्हणजे आम्ही मागणार नाही पण तुम्ही दिला पाहिजे, किंवा गेला बाजार हे किती देतात याची रेकी करूनच पोरगी पाहायला जायचं, अशा पद्धतीची एक मानसिकता समाजामध्ये आलेली आहे. दुसरा, सोशल मीडियावरचा बडेजाव. इवन मुली सुद्धा माझं लग्न ते डेस्टिनेशन वेडिंग, ते सोशल मीडियावर माझं स्टेटस असं दिसलं पाहिजे, तसं दिसलं पाहिजे, या बडेजावामध्ये लालची लोकांच्या जाळ्यात फसतात. लालची लोकांची लालच ही कधीही संपत नसते. लालची लोकांना न मागता मिळत राहिलं तरच ते सुखी राहतात. वैष्णवीच्या केसमध्ये तर लव्ह मॅरेज होतं म्हणतात. मला सांगा, माझं एका मुलीवर प्रेम आहे आणि मी तिला हुंडा कसा काय मागू शकतो? ती हुंडा देते तर मी कसा काय घेऊ शकतो? आणि आता ती मेल्यावर तिचं माझ्यावर प्रेम होतं, आमचं लव्ह मॅरेज होतं आणि आता तिचं दुसऱ्याशी काहीतरी चालू होतं, असं कसं काय बरं मी म्हणू शकते? म्हणजे सगळंच मुसळके राहत, सगळंच काही आमच्या पद्धतीनं. हा जो हुंड्यासाठीचा गावागावातला, गल्ली गल्लीतला राजकीय दहशतवाद्यांच्या घरातला हुंडा डिमांड, हुंडा लालच, फोकट में पैसे लेने का जो लालच बढ़ रही है, ही मुलींच्या खरी भविष्यावर येते. कुठलाही नेता, मी कुठल्याही नेत्याला बदनाम करणार नाही, कुठलाही नेता आपल्या कार्यकर्त्यांना असं वागा असं सांगत नसतो, पण आजूबाजूच्या गरीब नातेवाईकांमध्ये ज्या ठिकाणी आपण लोकप्रतिनिधी, नगरसेवक म्हणून, पडलेला आमदार म्हणून उभा राहून एकसष्ट हजार मतं घेतलेला असेल म्हणून धाक जमवायला पाहतो, त्यांच्यामध्ये आपल्या श्रीमंतीचा बडेजाव, तेही आईजीच्या जीवावर बाईजी उदार, ही प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. असे कसे देत नाही, तुम्ही मला दोन कोटी दिलेच पाहिजे. हा जो अट्टहास आहे, हा जो माज आहे, तुम्ही बघा, सर्वे करा. मी सगळ्या नेत्यांना म्हणेल की तुम्ही सर्वे करा की काल जो कार्यकर्ता माझ्या पक्षात जॉईन झाला लुना किंवा स्कूटी किंवा टू व्हीलरवर येत होता. तीन महिन्यात बुलेट, सहा महिन्यात छोटी गाडी आणि वर्षभरात त्याच्याजवळ फॉर्च्युनर आणि बीएमडब्ल्यू आणि ऐंशी लाखाचे घर आणि प्लॉट. कसा काय येतो? कुठून येतो? कसा काय तो वर्षभरात शिक्षण करून नोकरी करायला लागतो? कुठून पैसे कमावतो तो? हा राजकीय दहशतवाद सुद्धा महिलांवरच्या अत्याचाराला कारणीभूत झालेला आहे, स्पेशली हुंडाबळीच्या बाबतीत. हुंडाबळीमध्ये मला स्पेशली सांगावंसं वाटेल, तीनशे चार ब नावाचं जे कलम आहे त्याचं सौंदर्य हे आहे की जर लग्न झाल्यापासून सात वर्षाच्या आत मुलीची डेथ झाली आणि मुलीच्या नातेवाईक मित्रमैत्रिणी कोणीतरी जर ती तक्रार कुठलीही अगदी लोकल पोलीस स्टेशन पासून तर राज्य महिला आयोगापर्यंत, गृह मंत्रालयापर्यंत कुठेही केली तर त्यांच्यावर तीनशे चार ब नावाचा गुन्हा दाखल होतो. हा अजामीनपात्र, दखलपात्र, नॉन कंपाऊंडेबल आणि असा गुन्हा आहे की तिला हे सिद्ध नाही करावं लागत की हे दोषी आहेत, त्यांना सिद्ध करावं लागतं की आम्ही इनोसंट आहोत. बऱ्याच कायद्यांमध्ये असं सौंदर्य आहे. तर राज्य महिला आयोगाचं हेही एक काम आहे की अशा पद्धतीच्या कायद्यांचं ज्ञान पोलीस कर्मचारी, एन जी ओज, महिला बालकल्याणमध्ये काम करणारी लोक यांना वारंवार हे ट्रेनिंग देण्याचं काम सुद्धा राज्य महिला आयोगाने करावं हे अपेक्षित आहे. अर्थातच rajya mahila ayog हे म्हटलं की सध्या काय चालू आहे हे आपल्याला कळेल. रुपाली चाकणकर कसं काम करत होत्या, त्या काय होत्या, मला नाही वाटत की मी त्याच्यावर बोलू शकेन. कोण बोलतात त्यांना बोलू दे. पण अशा पद्धतीनं आपण जेव्हा कोणाला तरी ट्रोल करतो, बरोबर, त्यात ओलं सुकं सगळंच भरडल्या जातं. मला वाटतं काहीतरी दोन पाच वर्ष अगोदर अशाच पद्धतीनं नीलमताई ट्रोल झाल्या होत्या. नीलम गोऱ्हे, नीलम गोऱ्हेंचं महाराष्ट्रातलं काम माहिती आहे आपल्याला? पाहिलंय कोणी येऊन? माझं एकच म्हणणं आहे की अशा टीका करताना त्यांनी न केलेल्या कामाचा लेखाजोखा दिलाच पाहिजे, तो आमचा अधिकार आहे. त्या सिलेक्टेड आहेत, त्या काही इलेक्टेड नाही आहेत आणि लॉ नाही आहेत, लॉयर नाही आहेत. परंतु त्यांना नावं ठेवताना त्यांना जाब विचारण्याचा अधिकार जे सगळे विचारत आहेत त्यांना नक्की आहे, पण त्या जाब विचारण्याला एक लेव्हल असली पाहिजे. त्यांच्यावरची वैयक्तिक टीका आणि त्यांचं डिमॉरलायझेशन यात होऊ नये एक. आणि पुन्हा मी सांगते, त्या ट्रोलिंगमध्ये कोणीतरी लिहिले आहे की यांच्यापेक्षा यांना ज्यांनी अपॉइंट केलेलं त्यांनाच प्रश्न विचारायला पाहिजे की तुम्ही काय केलं. एकदम बरोबर आहे. कारण आता स्पेशल अधिवेशन घेऊन आमच्या पंतप्रधान महोदयांनी जे तेहतीस टक्के महिला बिल पारित केलेलं आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल एकोणतीस मध्ये.
जास्तीत जास्त म्हणजेच तेहतीस टक्के महिला खासदार आमदार तिथं संसदेत जाऊन बसतील आणि आमच्यासारख्या या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असं अपेक्षित करतात की ह्याच महिला महिलांना लाव न्याय देतील, women kind will be benefited असं आम्हाला वाटतं. मग आता या महिला नेता तयार होण्याची जी प्रक्रिया चालू आहे यामध्ये आपण अशा पद्धतीनं महिला नेता पाठवल्या तर त्यांना एक ग्लास सिलिंग असेल आणि त्या महिलांना न्याय देऊ शकणार नाहीत, महिलांचं सक्षमीकरण सशक्तीकरण करू शकणार नाहीत. आणि मग तेहतीस टक्के बिलाचं या स्थानिक स्वराज्य संस्थांसारखं नुसतं शिक्का रबर स्टॅम्प सारख्या जर आमदार खासदार झाल्या, म्हणजे माझा नेहमी आरोप असतो, प्रत्येकच पक्षांवर असतो की महिला कार्यकर्त्यांना तिकीट दिल्यापेक्षा कार्यकर्त्यांच्या महिलेला तिकीट देण्याकडे जो या सगळ्या नेत्यांचा कल आहे त्यामुळे महिलांनी काम करून उपयोग आहे का, हा एक यक्ष प्रश्न मला पडलेला आहे. हे मी म्हणत असते नेहमी. माझ्या या बोलण्यामुळे माझं नुकसानही होतं, मला काय फरक नाही पडत. परंतु खरंच जर अशा रबर स्टॅम्प तिथं गेल्या, खऱ्या नेत्या तयारच झाल्या नाही, तर आपण जे करतोय हे शेख चिल्ली सारखं स्वतःच्याच पायावर कुऱ्हाडी मारून घेतोय का, हाही प्रश्न सगळ्या असल्या महिला कार्यकर्त्या नेत्या यांनी स्वतःला विचारला पाहिजे असं मला वाटतं. मी कुणाचीही बाजू घेणार नाही, कारण मला ती घ्यायची नाहीये. The right is right and wrong is wrong. परंतु जाता जाता मी एवढं नक्की सांगेन की कुठल्याही सरकारी, निमसरकारी, गैरसरकारी यंत्रणेवर विश्वास ठेवल्यापेक्षा घराघरातून rather than repair the elders, prepare the youngers. माझा मुलगा आणि माझी मुलगी यांना मी तयार केलं, प्रत्येक मीनी म्हणजे पालक पुरुष आणि स्त्रिया दोघांनी पण हुंडा घेणार नाही, हुंडा देणार नाही, पार्टनरला त्रास देणार नाही, त्याची शेपटी तिची शेपटी पिरगाळणार नाही. ठीक आहे, ती वैष्णवी तिच्या मित्राशी बोलत असेल म्हणून काही इतकं ढोरासारखं मारायचं? काय होतं ते? कुठले होते एकोणीस वळ? कोणी दिला यांना अधिकार? नाही पटत ना, हात धरा बाबाच्या घरी काढून द्या, नाहीतर जी तिच्या लवर होता काय बॉयफ्रेंड होता त्याच्या घरी काढून द्या. तिला मारायचं मरेपर्यंत, हा काय प्रकार आहे? तर हा संस्कार घराघरातून महिलांनी दिला पाहिजे, कदाचित पुढची पिढी तयार होईल. सोबतच काही सोशल मुवमेंट्स आपण चालवल्या पाहिजे.